नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं सायली आणि विमलताई दोघंही जेवण बनवत असतात. आता सायली आणि विमलताई यांनी घरातील सर्वांसाठीच जेवण बनवायला घेतलेलं असतं. विमलताई कुकर लावत असतात तर सायली पिठलं बनवत असते. सायली विमलताईंना म्हणू लागते, आता बघते घरातील सर्वजण कसे जेवत नाहीत. विमलताई, तुम्ही एक काम कराल का? तुम्ही सर्वांना जेवायला घेऊन या, मी पूर्णाजींना घेऊन येते. असं म्हणत सायलीने विमलताईंना घरातील सर्वांना जेवायला बोलवायला सांगितलेलं असतं. विमलताई आता सर्वांना बोलवण्यासाठी जातात तर दुसरीकडे सायली आता पूर्णाजींच्या खोलीमध्ये येते. पूर्णाजी शांत बसलेले असतात. या सगळ्यामुळे खऱ्या अर्थाने पूर्णाजींनाच जास्त मनस्ताप झालेला असतो. त्यांच्या वयाच्या मानाने हे सगळं काही त्यांना पेलणं खूप कठीण झालेलं असतं. सायली म्हणते, पूर्णाजी तुम्ही जरा माझ्यासोबत बाहेर येता का? पूर्णाजी म्हणतात, नाही गं, आता मी नाही येऊ शकत. सायली म्हणते, पूर्णाजी अहो प्लीज चला ना. पूर्णाजी म्हणतात, नाही गं, तू जा, मी झोपते जरा वेळ, मला शांत झोप तरी लागेल. सायली म्हणते, हो तुम्ही झोपाच, परंतु नंतर झोपा, प्लीज माझ्यासोबत चला ना. असं म्हणत सायली पूर्णाजींना म्हणते, मी तुम्हाला घेऊन जाते. आणि सायली पूर्णाजींना रूमच्या बाहेर घेऊन येते. आता सायली पूर्णाजींना तर जेवणासाठी घेऊन येते, तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता रविराज सरांची ती अवस्था पाहून नागराज म्हणू लागतो, दादा तू स्वतःला सावर आणि असं नको रे म्हणूस, मुलं आहेत ती, ती चुकणारच, त्यांना चुकल्यानंतर आपण पाठीशी घालायचं असतं, आपल्या मुलांना आपण नाही तर कोण सावरणार, तू प्लीज असं नको बोलूस. रविराज सर म्हणतात, चूक चूक ही पोटात घालायची असते मान्य आहे नागराज, परंतु ही चूक नाही आहे, हा गुन्हा आहे गुन्हा, तन्वीने केलेला गुन्हा एका गुन्हेगाराला पाठीशी घालून आणि आम्हा सगळ्यांची फसवणूक करून तिने खूप मोठा गुन्हा केला आहे. मला तरी आता असं वाटायला लागलं आहे तन्वी माझी मुलगीच नाही आहे. आता हे ऐकल्यानंतर नागराजला धक्काच बसतो. नागराज म्हणतो, दादा अरे तू हे काय बोलतोयस, तन्वी तुझी आणि वहिनीचीच मुलगी आहे आणि तू असं का बोलतोयस? नाही दादा, या पुढे असं कधीही बोलायचं नाही. सुमन काकू म्हणतात, हो ना, खरं तर तन्वी आपल्या घरची लेक आहे, म्हणूनच तर एवढं वाईट वाटतंय ना. जेव्हापासून कोर्टाचा निकाल लागला तेव्हापासून माझ्या डोळ्यातील तर अश्रू थांबतच नाही आहेत. मला वाटलंही नव्हतं की आपली तन्वी अशी वागू शकते, परंतु भाऊजी तुम्ही स्वतःला एवढा त्रास करून नका घेऊ. असं म्हणत सुमन काकूही रविराज सरांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत असतात. आता घरातील सर्वांची ती अवस्था पाहून प्रतिमा आत्यांनाही खूप वाईट वाटत असतं. प्रतिमा आत्या रविराज सरांना विचारतात, तुम्ही एवढा त्रास नका करून घेऊ, पण तुम्ही सकाळपासून कोणी काही खाल्लं आहे का?
रविराज सर काहीच बोलत नाहीत. तर नागराज म्हणू लागतो, वहिनी अगं एवढं सगळं घडल्यानंतर घशाखाली घास उतरेल का? नाही, आम्ही कोणी काहीच खाल्लं नाही आहे. आता मात्र प्रतिमा त्यांना खूप वाईट वाटतं. प्रतिमा आत्या म्हणतात, तुम्ही सर्वांनी थोड्या वेळानंतर बाहेर यायचं आहे, तोपर्यंत मी किचनमध्ये आहे. असं म्हणत प्रतिमा आत्या किचनमध्ये निघून जातात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं प्रतिमा आत्यांचीच लेक आता घरातील सर्वांचीच काळजी करत सर्वांना जेवणासाठी घेऊन येते. पूर्णाजी म्हणतात, सायली अगं हे काय आहे, खरंच आम्हाला जेवण नको आहे. तर इकडे विमल, कल्पनाताई, अस्मिता या सगळ्यांनाच घेऊन येते. आता विमलताई सर्वांना घेऊन तर येतात, परंतु कल्पनाताई विमलला म्हणतात, विमल तू यासाठी घेऊन आली आहेस का? मी म्हटलं होतं ना की मला जेवण नको आहे. आणि असं म्हणत आता कल्पनाताई तिथून निघून जात असतात. सायली म्हणते, थांबा आई, मला माहीत आहे प्रियामुळे घरातील सर्वांनाच खूप मनस्ताप झाला आहे, तिच्यामुळे सर्वांचीच मनं खूप दुखावली गेली आहेत, परंतु त्याचा राग अन्नावर नका ना काढू. खरं तर आपल्या मनात असणाऱ्या कुठल्याच गोष्टीचा राग आपण अन्नावर काढायचा नाही, ही तर आपल्याच घरची शिकवण आहे ना. आणि आता तर पानं वाढली आहेत, त्यामुळे तुम्ही त्या पानांचा अपमान करून कोणीही जाऊ शकत नाही, तुम्हा सगळ्यांना जेवावंच लागेल. प्रतापराव म्हणतात, परंतु सायली अगं घशाखाली घास तरी कसा उतरेल सांग ना. सायली म्हणते, जिच्यामुळे आज हे संपूर्ण घर दुःखी आहे तिचा विचारही मनात आणू नका. जिने गुन्हा केला आहे तिचा विचार मनात न आणता सर्वजण जेवायला बसा, म्हणजे घास नक्कीच उतरेल. असं म्हणत सायली सर्वांची समजूत घालत असते. सायली कल्पनाताईंना त्यांच्या खुर्चीवर बसवते. तर आता कल्पनाताई शांतच असतात. सायली प्रतापरावांना म्हणते, बाबा अहो तुम्ही पण ना अजिबातच ऐकत नाही. असं म्हणत आता ती प्रतापरावांनाही जेवणासाठी बसवते. सायलीचा हट्ट असतो की सर्वांनीच जेवावं. सायली अस्मिताला म्हणते, अस्मिताताई तुम्ही सुद्धा बसा बघू. असं म्हणत सायली सर्वांना जेवायला बसवते आणि म्हणू लागते, मला माहीत आहे प्रियामुळे खूप मोठं संकट कोसळल्यासारखं झालं आहे. प्रिया असं वागेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. हे सगळं काही अनपेक्षितच होतं, परंतु तिने दिलेल्या त्रासामुळे तुम्ही कोणीही उपाशी राहू नये. खरं तर अन्नाचा अपमान करू नये, ही तर आपल्याच घरची शिकवण आहे ना. आणि त्यामुळे प्रियाच्या वागण्याचा राग कोणीही जेवणावर काढू नका. असं म्हणत सायली सर्वांचीच समजूत घालत असते. सर्वांना जेवणाचा आग्रह करत असते, परंतु कोणीही जेवणासाठी तयार नसतात. आता हे दृश्य अर्जुन पाहत असतो. सायलीचा समजूतदारपणा, मनाचा मोठेपणा यामुळे अर्जुन मात्र अभिमानाने सायलीकडे पाहत असतो. तर दुसरीकडे अगदी लेकीप्रमाणेच आईने सुद्धा सर्वांसाठी पानं वाढलेली असतात. आता प्रतिमा आत्या रविराज सरांना सुमन काकूंना आवाज देऊ लागतात. सुमन काकू एक धावतच येतात आणि विचारतात, काय झाले वहिनी, त्रास होतोय का? नागराज म्हणतो, नाही तसं तर दिसत नाहीये. वहिनी अगं काय झालं, कशाला बोलवलंयस तू सर्वांना? तर आता प्रतिमा आत्या म्हणू लागतात, तुम्हा सगळ्यांसाठी मी जेवण बनवलं आहे आणि आता तुम्ही सगळ्यांनी जेवायला बसायचं आहे.
हाताशी जास्त वेळ नव्हता म्हणून फक्त पिठलं भात बनवला आहे. इकडे प्रतिमा आत्यांनीसुद्धा पिठलं भातच बनवलेला असतो, तर दुसरीकडे त्यांच्या लेकीनेही पिठलं भातच बनवलेला असतो. रविराज सर म्हणतात, नाही नको प्रतिमा, अगं मला खरंच भूक नाही आहे, माझ्या घशाखाली घास नाही उतरणार. नागराज म्हणतो, हो ना वहिनी, मलाही भूक नाही आहे, माझ्याही घशाखाली घास नाही उतरणार. प्रतिमा आत्या म्हणतात, नाही आता मी कोणाचं काही ऐकून घेणार नाही, तुम्हा सगळ्यांना जेवावंच लागेल. रविराज सर म्हणतात, प्रतिमा अगं ऐक ना. प्रतिमा आत्या म्हणतात, नाही मी ऐकून घेणार नाही, तुम्हाला माझ्यासाठी तरी जेवावं लागेल. तन्वीला तिच्या गुन्ह्याची शिक्षा मिळाली आहे आणि तन्वीच्या गुन्ह्यामुळे तुम्ही कोणीही उपाशी राहिलेलं मला चालणार नाही आणि जेवणाचं अपमान तर कधीच करू नये, हे तर माहीत असेलच ना तुम्हा सगळ्यांना. मग आता सर्वांनी जेवायला बसायचं आहे, परंतु कोणीही जेवायला तयार नसतं. सर्वांच्या मनात फक्त प्रियाचाच विषय चालू असतो. तर दुसरीकडे पूर्णाजी शांतच असतात. सायली म्हणते, पूर्णाजी तुम्ही जेवणाला सुरुवात करा, तुम्ही पहिला घास खाल्लात तरच बाकीचे सर्वजण जेवायला सुरुवात करतील. परंतु पूर्णाजी काही जेवत नाहीत आणि शेवटी हट्टी सायली स्वतःच्या हातानेच पूर्णाजींना पहिला घास भरवते आणि म्हणू लागते, पूर्णाजी प्रियाला तिच्या गुन्ह्याची शिक्षा मिळालीच आहे आणि तिच्या गुन्ह्यामुळे किंवा तिच्या अशा वागण्यामुळे घरातील कोणीही उपाशी राहू नका, असं म्हणत सायलीने पूर्णाजींना मायेचा पहिला घास भरवलेला असतो. आता सर्वच जण सायलीकडे पाहू लागतात. तर सायली अस्मिताला म्हणते, अस्मिताताई तुम्हाला आता उपाशी राहून चालणार नाही, तुम्हाला तुमच्या गोळ्याही घ्यायच्या असतील ना? अस्मिता म्हणते, अगं मी किती वेळा सांगू, खरंच मला जेवण नको आहे. सायली म्हणते, नाही अस्मिताताई, आता तुम्ही जेवणावर राग नाही काढू शकत किंवा उपाशीही राहू शकत नाही, कारण आता तुम्हाला तुमच्यासाठी जेवायचं नाही आहे तर बाळासाठी. बाळाला भूक लागलीच असेल ना? परंतु अस्मिता काही जेवत नाही. शेवटी सायली अस्मितालाही मायेचा घास भरवते आणि म्हणते, बाळाला भूक लागली आहे ना, असं म्हणत सायली सर्वांनाच हसवण्यासाठी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत असते. परंतु घरातील सर्वांनाच प्रियाच्या अशा वागण्यामुळे खूप त्रास झालेला असतो, खूप मनस्ताप होत असतो. सायली अस्मिताला घास भरवते तर अस्मिता सायलीकडे पाहू लागते. एवढे दिवस आपण जिचा रागराग केला, तिला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न केला, आज तिनेच आपल्याला असा मायेचा घास भरवलेला पाहून अस्मितालाही खूप भरून आलेलं असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं प्रतिमा आत्या रविराज सरांना म्हणू लागतात, तुम्ही जेवायला सुरुवात करताय ना, तुम्ही नाही जेवलात तर बाकी कोणीही जेवणार नाहीत, त्यामुळे दोन घास तरी खाऊन घ्या. परंतु रविराज सर काही जेवायला तयार नसतात. आता शेवटी प्रतिमा आत्या स्वतःहूनच रविराज सरांना घास भरवतात आणि म्हणू लागतात, नाही तन्वीच्या या वागण्यामुळे तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, दोन घास तरी खाऊन घ्या माझ्यासाठी तरी, असं म्हणत शेवटी त्या रविराज सरांना घास भरवतातच. तर आता सुमन काकू शांतच असतात, त्यांनाही जेवणाची इच्छा नसते. प्रतिमा आत्या म्हणतात, सुमन आता तुला वेगळं सांगावं लागेल का, अगं जेव ना. सुमन काकू म्हणतात, नाही वहिनी, अगं नाही, खरंच जेवणाची इच्छा नाही आहे.
प्रतिमा आत्या म्हणतात, सुमन अगं तुम्हाला म्हणाले आहे ना मी, तन्वीच्या वागण्यामुळे तुम्ही कोणीही उपाशी राहिलेलं मी खपवून घेणार नाही. आणि शेवटी सुमन काकूंनासुद्धा प्रतिमा आत्यांनी जेवण भरवलेलं असतं. आता प्रतिमा आत्या, सुमन काकू, रविराज सर यांना मायेचा घास भरवतात. आता मात्र नागराज शांतच असतो. प्रतिमा आत्या म्हणू लागतात, भाऊजी तुम्हाला काही वेगळं सांगायला हवं का? मी ज्याप्रमाणे सुमनवर रागवली आहे त्याप्रमाणे तुमच्यावरही रागवू शकते, हे विसरू नका. तुम्ही जेवायला सुरुवात करा. तर नागराज म्हणू लागतो, हो हो मी जेवतो, कारण तुझ्या पुढे बोलायची भिशात तरी कोणाची, असं म्हणत आता शेवटी नागराज काकाही जेवायला तयार होतात. सुमन काकू म्हणतात, वहिनी अहो तुम्हीही जेवून घ्या ना. प्रतिमा आत्या म्हणतात, हो हो मी जेवणारच आहे, परंतु तुम्ही सगळ्यांनी अगोदर जेवून घ्या, तुमची जेवणं झाल्यानंतर मी जेवेनच, असं म्हणत आता प्रतिमा आत्या रविराज सरांकडे पाहत असतात. रविराज सरांची ती अवस्था पाहून प्रतिमा आत्यांचेही अश्रू अनावर होतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं कल्पनाताई काही जेवायला तयार नसतात. प्रतापराव म्हणतात, कल्पना, सायली म्हणते ते अगदी खरं आहे, तू जेवून घे बरं. अगं तन्वीच्या अशा वागण्यामुळे तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, जे काही घडलं आहे ते सगळं काही विसरून जा. तर कल्पनाताई म्हणतात, विसरून जा? अहो तुम्ही असं कसं बोलू शकता? अहो आपल्या घरची सून, आपली सून एक गुन्हेगार आहे, तिने गुन्हेगाराला पाठीशी घातलं आहे आणि त्या साक्षी शिकरेची साथ दिली आहे. नाही अहो, हे मी विसरूही शकत नाही. अहो तिने काय केलंय ना हे मला काहीच कळत नाही आहे. खरं तर आपण तिच्यावर विश्वास ठेवून मोठी चूक केली आहे का असंच मला वाटायला लागलं आहे. माझा तर तिच्यावर पूर्ण विश्वास होता, मी तिच्यावर खूप विश्वासाने सगळं काही सोपवण्याची तयारी केली होती. मला वाटत होतं की तन्वी खरंच खूप चांगली मुलगी आहे, परंतु आज तिने तिचे रंग दाखवले आहेत. मला काहीच कळत नाही की कोणावर विश्वास ठेवावा, कारण मला तरी आता असं वाटायला लागलं आहे मी ज्यांच्या ज्यांच्यावर विश्वास ठेवते ते सर्वच जणी माझा विश्वासघातच करतात, असं म्हणत कल्पनाताई सायलीकडे पाहू लागतात. खरं तर सायलीने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज लपवून कल्पनाताईंचा विश्वासघात केलेला असतो. हे सगळं काही कल्पनाताईंना आठवतं. कल्पनाताई म्हणतात, नाही माझी तर जेवणाची इच्छाच नाही, असं म्हणत कल्पनाताई तिथून निघून जात असतात. सायली म्हणते, थांबा आई. तर प्रतापराव म्हणतात, हो ना अगं असं काहीही नसतं. तर कल्पनाताई काहीच बोलत नाहीत. तर आता सायली कल्पनाताईंना म्हणू लागते, आई पानं वाढली आहेत आणि आपल्या घरात अन्नाचा असा अपमान झालेला किंवा अन्न वाया गेलेलं कोणालाही चालणार नाही. तर पूर्णाजी म्हणतात, हो अगदी खरं आहे, या घरात अन्न वाया घालवणारी एकच मुलगी होती आणि आता ती घराबाहेर गेली आहे आणि सात वर्ष तिचं थोबाडही बघण्याची वेळ येणार नाही, त्यामुळे आता तिचा विचार या घरात नको. तर आता अर्जुनही खुश होतो. तर सायली पूर्णाजींना म्हणते, अगदी खरं आहे, प्रियाला तिच्या कर्माची फळं तर मिळालीच आहेत, परंतु तुम्ही स्वतःला का त्रास करून घेत आहात हे सगळं काही विसरून जा आणि अगोदर तुम्ही सगळ्यांनी आपापल्या तब्येतीची काळजी घ्या. आई तुम्हीसुद्धा जेवून घ्या ना.
परंतु कल्पनाताई काही जेवत नसतात. शेवटी नाईलाजाने सायली कल्पनाताईंना सुद्धा घास भरवत असते, परंतु कल्पनाताई काही जेवायला तयार नसतात. आता प्रतापराव येताच प्रतापराव आणि सायली दोघेही मिळून कल्पनाताईंना जेवण भरवतात. आता कल्पनाताईंनी सुद्धा एक घास खाल्ल्यामुळे सायलीलाही खूप आनंद झालेला असतो. तर त्यानंतर सर्वच जण जेवत असतात. सायली सर्वांना जेवण वाढत असते. आता प्रतापरावही जेवायला तयार नसतात, परंतु सायली त्यांनाही घास भरवते आणि त्यानंतर सर्वच जण जेवत असतात. सायली म्हणते, प्लीज सर्वांनी जेवून घ्या. आणि त्याचवेळी अर्जुन येतो आणि किचनमधून प्लेट घेऊन येतो. सायली म्हणते, अहो तुम्ही काय करताय? या सगळ्यांची जेवणं झाल्यानंतर मी तुम्हाला बोलवणारच होते, थांबा मी जेवण वाढते तुम्हाला. तर अर्जुन म्हणतो, थांबा. असं म्हणत आता अर्जुन स्वतःहूनच एक ताट बनवतो आणि म्हणतो, हे जेवण माझं नाही आहे तर तुझं आहे. सायली म्हणते, काय? अहो काय बोलताय तुम्ही हे? अर्जुन म्हणतो की हो, हे ताट तुझंच आहे आणि आता तुला जेवायला बसायचं आहे. असं म्हणत अर्जुन जबरदस्तीने सायलीला जेवायला बसवतो आणि स्वतःच्या हाताने घास भरवत असतो. सायली म्हणते, अहो नको, मी नंतर जेवेन, सर्वजण आहेत, तुम्ही बघताय ना. तर अर्जुन सायलीचं काही ऐकून घेत नाही आणि सायलीला घास भरवतो. आता अर्जुन एवढ्या प्रेमाने सायलीला घास भरवत आहे हे पाहून सायलीचेही अश्रू अनावर होतात. सायली तो प्रेमाचा घास स्वीकारते. तर सर्वच जण त्या दोघांकडे पाहत असतात. कल्पनाताई त्या दोघांचं एकमेकांवर असणारं प्रेम अगदी पाहत असतात. तर आता अर्जुन म्हणू लागतो, काय झालंय, तुम्ही सर्वजण काय पाहताय? जेवा जेवा, सगळ्यांनी पटापट जेवून घ्या बरं, माझी बायको उत्तम स्वयंपाक बनवते. असं म्हणत आता अर्जुन सगळ्यांना हसवतच जेवायला सांगतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं पूर्णाजींचं जेवण झाल्यानंतर त्या त्यांच्या रूममध्ये असतात. त्यांना प्रत्येक क्षण आठवतात सुभेदारांच्या घरी प्रियाचं सून म्हणून कशाप्रकारे स्वागत केलं गेलं होतं. सायलीने सांगूनही कोणी न ऐकताच शेवटी कल्पनाताईंनी सायलीलाच प्रियाचं औक्षण करून सुभेदारांच्या घराचं माप ओलांडायला सांगितलेलं असतं. आणि प्रियासुद्धा अगदी सुभेदारांच्या घरात सून म्हणून आलेली असती, परंतु सगळ्यांनाच तिने खूप त्रास दिलेला असतो, सगळ्यांच्या डोळ्यात धुळफेक केलेली असते. हे सर्व क्षण पूर्णाजींना आठवत असतात आणि त्याचवेळी सायली पूर्णाजींच्या रूममध्ये पाण्याचा जर ठेवण्यासाठी येते आणि तो आवाज येताच पूर्णाजींना वाटत असतं की कल्पनाताई आल्या असाव्यात. पूर्णाजी म्हणू लागतात, कल्पना मला माहीत आहे तू एकतर माझी समजूत काढण्यासाठी आली असशील किंवा तुझ्या मनावरचं ओझं कमी करण्यासाठी माझ्यासोबत बोलण्यासाठी आली असशील ना, परंतु कल्पना खरंच गं मोठी चूक झाली आपली. अगं आपल्या नातीपेक्षा आपण तिच्यावर जीव लावला, या घरची सून करून घेतलं आणि सून म्हणून नाही तर मुलीसारखी तिच्यावर माया केली, पण तिने काय केलं गं? आपला विश्वासघातच केला, एका गुन्हेगाराला साथ दिली आणि हे घर पोखरण्याचा प्रयत्न केला. खरंच किती मोठी चूक केली का आपण. अगं आपल्याला वाटलेलं की तन्वी आपल्या घरची सून म्हणून आली की सगळं काही नीट होईल आणि म्हणूनच आपण खूप खुश होतो. आपण तिला एवढं जपत होतो की तिने कितीही चुकीचं पाऊल उचललं तरीसुद्धा आपण तिला पाठीशी घातलं. तिचं वागणं, तिचं ते उद्धट बोलणं, तिचा आळशीपणा आणि प्रत्येक गोष्टीमध्ये तिचा असणारा खोटेपणा हे सगळं काही पोटात घातलं. तिला कधीच काही बोललो नाही. का तर ती माझ्या प्रतिमाची मुलगी. वाटलं होतं आज ना उद्या ती नक्कीच सुधारेल, कारण तिच्यातसुद्धा प्रतिमाचंच रक्त आहे. परंतु नाही ना, ती तर वाळवी निघाली वाळवी. या सुभेदार कुटुंबाला संपूर्ण पोखरून काढलंय तिने. परंतु आपल्याला मात्र कधी काही कळालंच नाही. त्या साक्षी शिकरेची तिने साथ दिली, एका गुन्हेगाराला पाठीशी घातलं आणि या सगळ्यामध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी काय केलं तिने? मधुभाऊंना, त्या मधुभाऊंना ती फासावर लटकवायला निघाली. ज्या मधुभाऊंनी तिला लहानाचं मोठं केलं, ज्यांनी तिला मायेचा घास भरवला, हे जग काय आहे हे दाखवून दिलं, त्याच मधुभाऊंना आज ती संपवायला निघाली होती. त्यांना या सगळ्यामध्ये अडकवून स्वतः मात्र नामानिराळी होणार होती आणि एवढं करूनसुद्धा अगदी ताट मानेने सगळ्यांसमोर मिरवत होती. खरंच प्रतिमा, आपण केवढी मोठी चूक केली आहे गं तिला या घरची सून करून. अगं आपल्या अश्विनचं लग्न आपण तिच्यासोबत लावलं, या घरची सून म्हणून तिला आणलं, पण खरंच खूप मोठी चूक झाली. कुठल्या मुहूर्तावर मी माझ्या अश्विनचं लग्न त्या मुलीसोबत लावायला गेले मला काहीच कळत नाही. कुठल्या पडद्याची झापडं माझ्या डोळ्यांवर होती आणि मी त्या पोरीवर विश्वास ठेवला आणि माझ्या अश्विनच्या आयुष्याची वाट लावली. आज तिच्यामुळे माझ्या अश्विनचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे. माझ्या भोळ्या साध्या असणाऱ्या अश्विनला मी या सगळ्यामध्ये अडकवलं आहे. खरंच माझ्या अश्विनचं आयुष्य त्या मुलीमुळेच उद्ध्वस्त झालं आहे. खरं तर या सगळ्याला कुठेतरी मी जबाबदार आहे. कल्पना, खरंच मी मोठी चूक केली आहे. या सगळ्याचा मला पश्चाताप होत आहे. पूर्णाजी बोलत असतात, व्यक्त होत असतात, परंतु मागे सायली उभी आहे याबद्दल पूर्णाजींना काहीच माहीत नसतं. आता बोलता बोलता पूर्णाजींना चक्कर येते, त्यांचा तोल जातो, परंतु त्याचवेळी सायली त्यांना सावरते. पूर्णाजी काय होतंय काय होतंय विचारू लागते, त्यांची काळजी घेत असते आणि घरातील सर्वांनाच आवाज देऊ लागते. अर्जुनला ती आवाज देत म्हणते, अहो आई, बाबा, अस्मिताताई धावत या, पूर्णाजींची तब्येत बिघडली आहे. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं कल्पनाताई पूर्णाजींच्या डोळ्यावर पाणी मारत त्यांना शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु पूर्णाजी काही शुद्धीवर येत नाहीत. आता सर्वांनाच पूर्णाजींची खूप काळजी वाटत असते. सर्वांचा जीव पूर्णाजींच्या काळजीने कासावीस होत असतो. तर कल्पनाताई सायलीला विचारतात, सायली अगं तू पूर्णाईला काही बोलली आहेस का? सायली म्हणते, नाही आई, मी काहीच बोलली नाही. खरं तर मी रूममध्ये आली आहे हेही त्यांना माहीत नव्हतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं महिपत शिकरे जेलमध्ये आता जातात आणि प्रियाचा गळाच पकडतात. तिच्या नरडीचा घोट घेत म्हणतात, काय गं, काय म्हणालीस? माझ्या साक्षीने खून केला आहे, माझ्या साक्षीने गोळी झाडली, बोल पुन्हा एकदा बोल, असं म्हणत तिचा गळा असा काही आवळतात की आता आता तिचा जीव जाईल की या क्षणी तिचा श्वास बंद होईल तिचं तिलाही कळत नसतं. आता मात्र प्रिया पूर्णपणे बिथरून गेलेली असते. महिपत शिकरेंना साथ देऊन काय होऊ शकतं हे तिने चांगलंच अनुभवलेलं असतं. तर दुसरीकडे सुभेदारांच्या घरी पूजा चालू असते आणि त्याच पूजेच्या वेळी खिडकीचा मोठ्यानेच आवाज येतो, काच फुटते आणि त्यातून एक कागदाचा गोळा आतमध्ये येतो. आता तो कागदाचा बोळा सायली उचलते आणि म्हणू लागते, यामध्ये तर दगड आहे असंच वाटत आहे. आता सायली ज्यावेळी तो कागद खोलून पाहते तर ती चिठ्ठी लिहिलेली असते, अर्जुन आता नंबर तुझा, आता तुझा जीव घेण्याची वेळ आली आहे. आता हे ऐकल्यानंतर सायलीच्या पायाखालची जमीनच सरकते. आता अर्जुनला ही धमकी नक्की कोणी दिली असावी? महिपत शिकरे यांचं हे कारस्थान असेल का? साक्षीला जेल होण्याची अर्जुनला एवढी मोठी किंमत मोजावी लागेल का? आणि या सगळ्यातून सायली अर्जुनला कशा प्रकारे वाचवेल हेही पाहणं तितकंच मनोरंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा ठरलं तर मग या मालिकेचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.